अचानक रडण्याचा आवाज आला तसं दोघांनी डोळे उघडले तर समोर ती छोटी मुलगी रडत होती. तिला असं रडताना पाहून दोघांची घालमेल झाली. नितीश तर पळतच तिच्यापाशी गेला, पण काऊ जरा बिचकतच त्या दोघांजवळ गेली, कारण तिच्या घरच्यांनी काही वेगळाच अर्थ काढला आपल्याला त्या मुलीजवळ पाहून तर, असं उगीच मनात आलं आणि ती माग थोडं माग मागून सावकाश गेली. काय झालं बाळा, तू का रडतेस? नितीश मात्र नितीशला मात्र राहवलं नाही. तो खाली न बसता दोन पायांवर बसला व तसंच तिला आपल्या मांडीवर घेत विचारू लागला. ते पण ती छोटी मुलगी नुसती रडतच होती. तिने फक्त बोट दाखवले मातीत. तसं नितीशचं लक्ष गेलं. तिने घर बांधण्याचा प्रयत्न केला होता बहुतेक, कारण जे अर्धवट दिसत होतं. ओ, छोटूला घर बांधायचं आहे का? तो तिच्याशी बो बोबड्या भाषेतच बोलला आणि तिला मांडीवरून खाली उतरवले आणि तिचं ते अर्धवट घर पूर्ण करायला लागला. काका, तुम्हाला कसं कळलं की माझं नाव छोटी आहे ते? ती मुलगी आपल्या बोबड्या भाषेतच त्याच्याशी बोलली. तू मला काय म्हणाली आता? त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद जवळ आनंद जवळ येत असलेला काऊलाही दिसला. ती तिथेच उभे राहून त्या दोघांकडे पाहू लागली. काका, ती छोटी खूप प्रेमाने परत त्याला बोलते. तसं तो अजून खुश होतो. मग मी काका आहे ना तुझा, मग कळणार नाही का मला की तुझं तुझी तुझं नाव छोटी आहे ते? तो तिचे ते गोबरे गाल ओढत बोलतो. चल आपण घर बांधू नवीन. असं बोलून ते अर्धवट असलेल्या घराशेजारी तो थोडंसं अंतर राखून नवीन घर तो बांधायला लागतो. ती छोटी मग त्याला मदत करत असते. दोघं इतके रममाण झाले होते की नितीश विसरलाही होता थोड्या वेळासाठी की आपल्याबरोबर कावूही आहे. कावूही या दोघांना पाहण्यात मग्न होती. दोघं एकमेकांशी गप्पा मारत हसत खेळत घर बांधत होते आणि कावेरीच्या नकळत स्माईल आणत होते. ताई, खूप नशिबान आहेस तू, जो असा धनीचा मिळाला आहे तुम्हाला. एका बाईचा आवाज ऐकून तशी ऐकू येतो तशी ती भानावर येते. अं? आपल्या शेजारी अपरिचित बाईला पाहून जरा ती घाबरते की ही बाई त्या मुलीची आई नसावी आणि आपल्यावर ओरडू नये. पण तिचे बोलणे ऐकून ती दोन सेकंद हँगच होते. बघा ना, कोण कुठली ती अनाथ मुलगी, पण तरी तुमचे धनी किती प्रेमाने तिच्यासाठी घर बांधत आहे. ती बाई पुढे बोलते. अनाथ? काऊ आश्चर्यचकित होते.
पाच सुद्धा तिचं वय नव्हतं. त्याआधीच तिला अनाथ बनवलं या विचारानेच कसं तरी होतं. फक्त आई नाही आपल्याला तरी काय दुःख होतं आपल्याला हे माहीत आहे, पण हिला तर दोन्ही नाही. वय महिना झाला. तिच्या बापू आई बापूंचा कार ॲक्सिडेंट झाला आणि त्यात त्या दोघा निष्पापांचा मृत्यू झाला. त्यामुळे ही अनाथ झाली. गेलं महिनाभर ती तिच्या आजीबरोबर राहते. आजी बी पिकलं पान, कधी गळेल सांगता यायचं नाही. हिच्यासमोरच झाला. तेव्हापासून ना पोर हसली ना रडली. रोज इथं मंदिरात आपल्या आजीबरोबर येते. आजी पायऱ्यावर बसून राहते. लोक देतील ते दिवसभर घेते आणि पोरं आणि पोर इथं खेळतं या. म्या ठेवते मग असणं आद असं आदनामधनं लक्षिक. आज बघा पोर कसं खुलले. ती बाई लांबूनच हाताने त्या छोटीची नजर काढते आणि परत आपल्या जागी जाऊन बसते. मात्र काऊला वाईट वाटतं तिचं बोलणं ऐकून. डोळ्यातील अश्रू तसंच वाहवत ती त्या दोघांकडे जाते आणि तिचं राहिलेलं अर्ध घर बांधायला घेते. अरे काऊ, इकडे कर ना मदत आम्हाला, ते राहू दे. तो तिला पाहून हसत बोलतो. त्याच्या मनाला छान वाटतं की ती दोघांबरोबर आली ते. नाही नितीश, नाही नितीशजी, तुम्ही करा ते पूर्ण. ती आपले अश्रू त्याच्या नकळतच पुसते, त्याला कळू नये म्हणून, आणि परत घर बांधायला लागते. तसंही छोटीने खूप स्वप्न पाहून हे घर बांधलं असेल ना, मग त्यांना असं अर्धवट कशाला ठेवायचं, हो की नाही छोटी? ती हसत शेजारीच बसलेल्या छोटीच्या नाकाला आपल्या मातीचा हात लावत बोलते. ताई, तू माझं घर बांधणार? छोटी मगापेक्षाही जास्त आनंदात बोलते आणि तिच्या गळ्यात पडते. हो, आमच्या छोटूचं घर असं थोडीच अपुरं ठेवायचं. तीही हसत तिला एका हाताने जवळ घेत बोलते. ये ताई, माझं घर बांधणार म्हणत छोटी स्वतःभोवती गिरक्या घेते. तिला इतकं खुश पाहून नकळत डोळ्यातून परत अश्रू वाहू लागतात. छोटीला इतकं खुश पाहून त्यालाही आनंद होतो, पण का काऊच्या डोळ्यातील अश्रू मगाशी असलेले आणि आत्ता आलेले आलेलेही तो नोटीस करतो. तो तिला नजरेनेच खुणव खुणावतो काय झालं म्हणून, पण ती डोळ्यांनीच त्याला काही नाही म्हणते म्हणत ते पुसते. आणि मग दोघंही आपली आपली घरं बांधायला लागतात. ती छोटीही आपल्या छोट्या छोट्या हातांनी तिला मदत करत असते. काय झालं, तू इतकी उदास का आहे काऊ? घर पूर्ण होताच शेजारी असलेल्या नळाखाली हात धुवायला गेलेले ते तिघं. तेव्हा तो तिला विचारतो. काही नाही, ते असंच. ती दुसरीकडे पाहत बोलते. त्याचं झालेलं असतं हात धुवून, त्यामुळे स्वतः ती धुवायला लागते आणि सोबत तिचेही हात धुते.
हिथं आहेसा हो तुम्ही बाई ताई, आणि म्या सगळीकडे शोधलं. ती मगाशीची बाई येते आणि तिला पाहून बोलते. हो, ते घर बांधून झालं होतं म्हणून मग हात धुवायला आणलं तिला आमच्याबरोबर. ती आपल्या साडीच्या पदराने तिचे ते नाजूक हात पुसत काऊ बोलते. तुम्ही कोण? काऊ ओळखते का तू ह्यांना? अपरिचित बाईशी काऊ बोलत आहे हे पाहून पुढे नितीशला नितीश पुढे गेलेला नितीश परत माघारी आला काळजीने, कारण त्या तिघांमध्ये तोच एकटा मोठा होता ना. काऊला तर तो अजून लहानच समजत होता. नाही हो दादा, काऊ काही बोलणार तोच त्या बाईने बोलायला तोच ती बाई बोलायला लागते. ते मगाशी म्या तुम्हा दोघांना छोटीला आणि तुम्हाला पाहिलं होतं खेळताना. लई झॅक वाटलं बघा आमच्या छोटीला हसताना. महिना झालता ती हसलीच नव्हती. ती बाई छोटीच्या गालाला दोन्ही हात लावून कडाकडा बोटं मोडत म्हणते. का, काय झालं? का हसली नाही आमची छोटू? आणि तुम्ही आई आहात का तिच्या? तो छोटूच्या डोक्यावरून डोक्यावरून मायेनं हात फिरवत त्या बाईला विचारतो. नाही हो, म्या म्या कसली आई या पोरीची? ती काऊकडे पाहत आणि पुढे बोलते. ताईनं सांगितलं नाही का तुम्हासनी? मी बोलले ना त्यांना. नितीश ती असं बोलल्यावर काऊकडे बघतो, पण काऊ काहीच न बोलता फक्त मान खाली घालून असते. तिला खरं तर वाईट असले वाटत असल्याने हे सर्व सांगायला त्याला जड जात होतं. बरं थांबा. अहो दादा, म्या हिची आय नाही आणि कोणी बी नाही. परत तीच बाई बोलते आणि सगळं मगाशी तिला सांगितलेलं त्याला सांगते. त्यालाही वाईट वाटतं त्या छोटीसाठी, पण ते दोघे तरी काय करू शकत होते. ते त्या छोटीला घेऊन तिच्या आजीकडे गेले. नितीशने पाकिटातून पैशाचं बंडल काढलं आणि त्या आजीच्या हातात दिलं व तिला भरपूर शिकवा, मी परत येईल असं सांगून निरोप घेतला. तुझं भलं हो हा आशीर्वाद देऊन आजीनेही त्याच्या गालावरून आपले सुरकतलेले हात फिरवले आणि हसून गुळाचा खडा व पाणी देऊन निरोप घेतला. काऊ मात्र त्याच्याकडे पाहत राहिली. त्याचं हे वेगळंच रूप तिला परत त्याच्या प्रेमात पाडत होतं. त्याची ही अक्का आजीही आजी होतीच की. त्याने त्या आजीच्या रूपात तिला पाहिल तिलाच पाहिलं होतं आणि त्या छोटीच्या रूपात स्वतःला. त्यामुळे तो गहिवरून गेला होता. काय झालं? तू परत असं का पाहत आहेस? ते दोघे परत आपल्या जागी जाऊन बसताच तो बराच वेळ झाला तरी बोलत नाही हे पाहून विचारतो. ती फक्त मानेनच नाही नाही काही म्हणते.
तुम्ही मला मगाशी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. ती त्याच्या नजरेत नजर गुंतवत. कोणता प्रश्न? तो तिच्याकडे भुवया जुळवत विचारतो, पण परत तोच. ओ हाच ना की मला कोणी तिथलं का आवडलं नाही तेच ना? आठवल्यानं बोलतो. पण तू मला सांग की तुझं ध्येय आधीच ठरलं असतानाही माझ्या प्रेमात कशी काय पडली? तो हसत परत तिलाच विचारतो. हे काय विचारण्यासारखं आहे? तुम्ही आहातच इतके भारी की कुणीही प्रेमात पडेल. ती, अच्छा, म्हणजे मी दिसायला छान आहे, गुड लुकिंग आहे म्हणून तुला आवडलो. तो नाराजगी व्यक्त करत बोलतो. नाही, खरं तर मला आधी फक्त तुम्ही आवडला होतात, पण आता मी तुमच्यावर खोल प्रेम करायला लागली. ती एकदम भारावून बोलते. म्हणजे तेच ना, आवडलो काय आणि प्रेम काय. तू माझ्यावर इतरांप्रमाणेच माझ्या लुकवरच फिदा झाली ना? तो हिरमुसला. आवडणे वेगळे आणि प्रेम करणं वेगळं नितीशजी. मला सलमान आवडतो आणि माझा नितीशजींवर प्रेम आहे, इतकं वेगळं. ती उदाहरण देत बोलते. बघा, दोघंही गुड लुकिंग आहे, पण फरक आहेच ना. आणि तो काय? त्याला उत्सुकता तिचं उत्तर ऐकायची. कथा आवडत असल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.